Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपला आता रथसप्तमी हा 4 तारखेला 4 फेब्रुवारी 2025 या रोजी हा सण येतो आहे. हे बघा, रथसप्तमी हे सूर्यदेवांना समर्पित असा सण आहे. सूर्यदेवांची उपासना करण्यासाठी तुम्ही वर्षभर सूर्यदेवाची उपासना नाही केली तरी देखील चालेल, पण रथसप्तमीच्या दिवशी जर तुम्ही सूर्यदेवांची उपासना केली तर तुम्हाला भरपूर असं पुण्यफळ सूर्यदेवांच्या उपासनेचं हे आपल्याला लाभत असतो. हे बघा, suryadev हे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये भरपूर असं भरपूर त्यांचं स्थान आहे, भरपूर असं आवश्यक गोष्टींमध्ये स्थान आहे. तुम्हीच विचार करा, जर सूर्य हा कधी उगवलाच नाही तर काय होईल? suryadev नसते. suryadev हे प्रत्यक्ष दिसणाऱ्या देवांमधून एक आहेत. हे बघा, आपल्याला काहीच देव असे आहेत की जे आपल्याला आपण ज्यांना प्रत्यक्ष डोळ्यांनी आपल्या बघू शकतो, तर त्यापैकी चंद्रदेव, suryadev, जलदेव, वायुदेव यांपैकी हे suryadev आहेत. ते आपल्याला प्रत्यक्षदर्शी असे आहेत. तर त्यांची आणि प्रत्यक्षदर्शी देवांची उपासना केल्याने आपल्याला कितीतरी पटीने त्यांचं पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. तर हे बघा, आपल्याला या दिवशी त्यांची भरभरून अशी उपासना करायची आहे सूर्यदेवांची. भले तुम्ही वर्षभर करत नसाल, पण तुम्हाला या दिवशी तरी कमीत कमी आपल्याला उपासना करायची आहे. हे बघा, असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झाला होता, सूर्यदेवांची उत्पत्ती झाली होती, म्हणून या दिवशी सूर्यदेवांची उपासनेला फार असं महत्त्व आहे. suryadev हे रथावरून आगमन करत असतात, म्हणून त्यांची या दिवशी पूजा देखील मांडली जाते. तर सूर्याचा रथ काढून तुम्ही चित्र देखील काढू शकता किंवा रांगोळी काढून आपल्याला सूर्यदेवांची उपासना, त्यांची पूजा या दिवशी करायची असते. त्याचबरोबर आपल्याला 7 धान्यांची देखील या दिवशी पूजा करायची असते. धान्यांची आपल्याला या दिवशी पूजा देखील करायची असते. त्याचप्रमाणे या दिवशी वाणाला आणि दानाला देखील महत्त्व आहे. तुम्ही जे काही 7 कडधान्य आहेत किंवा एका कडधान्याची तुम्हाला जर नाहीच जमत 7 कडधान्यांची पूजा, तर तुम्ही कमीत कमी एका कडधान्याची तरी या दिवशी पूजा करण्याला फार असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कडधान्यांची पूजा सोबतच कडधान्यांची दान या दिवशी दिलं तर त्याचं कितीतरी पटीने आपल्याला पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला वस्त्र, तुम्ही या दिवशी वस्त्र देखील दान करू शकता. नवीन कोरे करकरीत वस्त्र असले पाहिजे हे लक्षात घ्या. आणि दान अशाच व्यक्तींना करा ज्यांना खरंच त्याची गरज आहे. हे बघा, कमीत कमी अशा गरजू व्यक्तीला कमीत कमी त्याच्या घरामध्ये एक वेळचं तरी अन्न शिजेल त्यातून एक वेळेस तरी त्याचं भागेल एवढं आपल्याला कडधान्य हे आपल्याला त्यांना दान करायचं असतं. आणि वस्त्रामध्ये तुम्ही आता थंडीचे दिवस आहेत, तुम्ही घोंगडी द्या, स्वेटर द्या, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कुठलेही वस्त्र दान केले, कोरे करकरीत असले पाहिजे, पण याची काळजी घ्या. हे वस्त्र तुम्ही गरजू व्यक्तींना देखील दान करू शकता. तर त्याचप्रमाणे या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्यनमस्कार देखील घालावे लागतात. जे लोक घालतात त्यांना तर माहितीच आहे, पण जे लोक घालत नाही त्यांनी फक्त पूजा मांडणी किंवा आणि सेवा केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर या दिवशी आपल्याला लवकर सकाळी उठून सूर्यनमस्कार देखील घालायचे आहे. सूर्यनमस्कार हे देखील आपल्या आरोग्यदायी, आपल्याला आरोग्यासाठी किती फलदायी आहेत हे जे करतात त्यांना सांगायची गरज नाही. तर तुम्हाला जर घालणं शक्य झालं तर आवर्जून घाला, नाही शक्य झालं तर तुम्ही फक्त पूजा आणि सेवा केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. हे बघा, सूर्यदेवांच्या उपासनेमध्ये सगळ्यात मुख्य येतं ते म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देणं. तसं सूर्यदेवाला अर्घ्य हे रोजच द्यायचं असतं, पण तुम्ही जर रोज देत नसाल तर कमीत कमी या दिवशी तरी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आपल्याला जास्त काही करायचं नाही, यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल, पण तांब्याचा कलश घेतला तर अतिउत्तम. त्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल व्हायचं आहे आणि ते अर्घ्य आपल्याला सूर्यदेवांना द्यायचं आहे. फक्त अर्घ्य देताना एवढी काळजी घ्या की ते पडलेलं पाणी, ते अर्घ्य हे आपल्या अंगावर उडणार नाही किंवा पायावर त्या उडणार नाही किंवा ते पाय कोणाच्या पायाखाली देखील जाणार नाही. तुम्ही ते अर्घ्य हे गार्डनमध्ये पण देऊ शकता एखाद्या, म्हणजे जे झाडांना वगैरे जाईल, किंवा तुम्ही अर्घ्य देताना एक समोर बादली ठेवा आणि त्यामध्ये पडलेलं, त्यामध्ये साचलेलं पाणी हे तुम्ही तुळस सोडून कुठल्याही झाडाला दिलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची पूजेची मांडणी करायची आहे, त्यांची उपासना या दिवशी भरभरून अशी करायची आहे. हे बघा, आपण जर ऐकलंच असेल की सूर्यग्रह हा आपल्या कुंडलीमध्ये बलवान असेल, मजबूत असेल ना, तर आपल्याला कुठल्याही अडचणीचा हा जास्त सामना करावा लागत नाही, जास्त त्रास आपल्याला भोगावा लागत नाही. जर आपल्या घरामध्ये जर आपल्याला सूर्य आपला बलवान करायचा असेल ना, तर आपल्याला आरोग्य संबंधी किंवा आर्थिक संबंधी समस्या या आपल्याला जास्त उद्भवत नाही. त्यामुळे आपला सूर्य बलवान असणं हे जास्तीत जास्त गरजेचं आहे.
तर यासाठीच आपल्याला सूर्यदेवांची उपासना करणं देखील तेवढंच गरजेचं असतं. त्याचप्रमाणे तुम्ही पूजेची मांडणी ही कशी करावी याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ अजून एखादा घेऊन येईल, त्यामध्ये काही शंका नाही, पण आता थोडक्यामध्ये सांगते. तर त्याचप्रमाणे पूजेची मांडणी झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांचं जे आदित्य हृदय स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. सूर्य कवच तुम्ही वाचू शकता किंवा अजून तुमच्याकडे सूर्य उपासनेचे काही सेवा असेल तर ती देखील तुम्ही केली तरी देखील चालेल. आपल्याला या दिवशी किंवा तुम्ही काहीही करू शकत नाहीये तर कमीत कमी ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. आता ज्यांना लिहिता वाचता येत नाही ते त्यांनी कमीत कमी ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा आपण जप केला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर यानंतर आपल्याला दूध देखील या दिवशी उतू घालण्याला फार असं महत्त्व आहे. हे बघा, आपण जेव्हा आपलं या दिवशी दूध उतू आपलं जात असतं त्या दिवशी आपली प्रगती होण्यासाठी आपल्याला या दिवशी दूध उतू घालायचं असतं. हे बघा, शक्यतो आपल्याला मुख्य दरवाजाच्या समोर आपल्याला हे दूध उतू घालायचं असतं. पण आजकाल पूर्वी तशा गोष्टी होत्या, पण आजकाल मुख्य दरवाजासमोर फ्लॅट सिस्टीम आहे, उतू जाऊ देऊ शकत नाही आपण. तर तुम्ही गॅसवर देखील केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. पण हे बघा, ते दूध उतू जाताना आपल्याला दूध उतू घालताना आपल्याला एका बोळक्यामध्ये मातीचं बोळकं घ्या किंवा सुगड घ्या, पण कुठलीही मातीचं बोळकं किंवा मातीचं मडकं तुम्ही काहीही घेऊ शकता. तर ते आपल्याला ठेवून आपल्याला त्यामध्ये अगोदरच साखर, तीळ आणि तांदूळ घालायचे आहेत आणि दूध ते आपल्याला एक शेणाची जी गौरी असते त्याच्यावर आपल्याला उतू घालायचं असतं. आणि ते उतू घालताना फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की ते उतू हे आपल्याला उत्तर दिशेला घालायचं आहे. कारण असं मानलं जातं की उत्तर दिशेला दूध उतू गेल्याने आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्यामुळे आपल्याला उतू घालताना दूध ही एवढी काळजी घ्यायची आहे. ते दक्षिणेला किंवा पश्चिमेला पाडू नका. पूर्वेला पडलं तरी देखील चालेल, पण उत्तरेला पडल्याने अत्यंत शुभ असं मानलं जातं आणि आपली उत्तरोत्तर वर्षभर प्रगती होत जाते. म्हणून आपल्याला या दिवशी उत्तर दिशेला दूध उतू घालण्याची प्रथा आहे. तर ही अशी छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि सूर्यदेवांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.